वाकद वार्ताहर जितेंद्र जमधाडे. बौद्ध मातंग चांभार समाजासाठी बांधलेल्या सभागृहावर एका समाजकंटकाचा अवैध ताबा. सभागृह खाली करून देण्याची गावकऱ्याची मागणी. वाकद येथे मागासवर्गीय समाजासाठी आमदार निधीतून बांधण्यात आलेल्या सामाजिक सभागृहात काल साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्यासाठी गावकऱ्यांनी व तरुण वर्गाने वर्गणी गोळा करून मागासवर्गीय समाजासाठी असलेल्या सभागृहाची रंगरंगोटी करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती तेथे साजरी केली. आज त्याच सभागृहावर एका समाजकंटकाने अवैध ताबा करण्याच्या उद्देशाने उघड्या समाजगृहात अवैधरित्या प्रवेश करून आपले घरातील साहित्य आणून टाकून त्यावर आपला ताबा सांगितला. सदर समाज कंटकास याबाबत विचारणा केली असता त्याने गावकऱ्यांना अर्वाच्य भाषेत बोलत "तुमच्याकडून जे होते ते करून घ्या" असे उत्तर दिले. समाजातील लोकांनी सदर इसमास जिल्हा परिषद सदस्याच्या माध्यमातून उद्यापर्यंत हे सभागृह खाली करून देण्यासाठी वेळ दिला. या प्रकरणी माजी जिल्हा परिषद सदस्य बालासाहेब देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवलाल बिजोरे, माजी सरपंच जमधाडे ताई, ग्रामपंचायत सदस्या व माजी उपसरपंचा थोरात ताई, सदस्य भिकाजी अंभोरे तसेच बौद्ध, मातंग, चांभार समाजातील सर्व समाज बांधव तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.